हो.
बचना के गोरे भाया जताना तारे गोरुना बचना के गोरे भाया जताना तारे गोरुना
बचन के गोरे बाया जताना तारे गुरुना
हॅलो हा हा हा
ए बचन के गोरे बाया
वा भाऊ
जताना गुरुना
अन बचना के गोरे भाया
जताना गुरुना काय
काही जताय हमने काही शिके हम वदन वो माहिती आणि मामा वदन जर हम शिकली देवे ते तो ही पाळी आज आहे वाळ कोणी वदन તમારો સેવા ભાયા કો महाराज वदन को काही को रपिया कटोरो पाणी वग जाए
हो. हा. हा. हो. काय? ए वा
ए बळदेरो सिंग सोनेरो बिया संदेशा दे गोरे भाया
बोल बोल. जताना गुरु
आहा
बचन के गोरे बाया
वा वा
ए जताना गुरु
का केरो छु मग तमेरी नानक्या छु वदन नंदी एवरी ती मामा तळाव भरे ते रुंगलीन पाणी चालू र पण वदन આપણો સેવા ભાયા કો રપિયા કટોરો પાણી वग जाय आणि वजी काही को बळदेरो सिंग सोनेरो बिये
हो. वा. भरे ते. र. वग जाय. हा. काय? आहा
ए माये ना बेटा भारी भेजाए ए संदेशा दे गोरे भाया
वारे भाई बोल. जताना गुरु
वा वा
ए बचन के गोरे बाया
आहा
जताना गुरु
आवडी भली बात हमार समाजेन के गोरे रपिया कटोरो पाणी वग जाय बळदेरो सिंग सोनेर वे जाय मायन बेटा भारी वे जाय ओतनेर बात लॉकडाऊन एम घडी हमने ना पण तरी सेवा बाहेर बात हमारे आमले माया छेनी एक एक बात विनन मातेर माई जर लिदे तो ये समाजेर माई परमार्थेर विचार सेवा भाया केतानी चले गो आंगेर विभूती हमेन देतानी चले गोच करण ओंकार बुद्धि जन देखवे ना डोळा म्हणून कनवळा येत असे का तुकोबाराय को पवित्र तो कुल
क्यो क्यो हा. वा वा वा. शाबास. हा. हो. छेनी. लिदे. चले गो. हो. चले गो. हा. हो. म्हणून कनवळा येत असे. येत असे. हा. हो. हा पावन तो देश.
तेथे हरीचे दास जन्म घेती पवित्र कुळ पावन देश असे योग्यर माई आऊ पुत्र जन्मेन आवच कोणी का भीमा नायकेरो पावन देश धर्मणी याडीरो पावन देश आणि पावन देशे माहिती आ सेवा भया को अख्तर बख्तर बानोरी लाल चून पागडी मा
जन्म घेतात. हो. वा. आवच. हा. हा. वा. हा पावन. वा. हा. हो. रिया. हा.
हा।
पाच पारा रिये.
रिय।
सत भगत विये तो मन वळख लिए.
हा वळख लिय। वा।
बरोबर सन देश पंजाबे मारो अवतार भी है.
हा। वा।
कत देश पंजाबे में याडीर पाच तत्व आणि बापेर पाच तत्व.
हो। वा वा। हा। वा।
निर्मल विये महाराज, निरोगी विये, हा शुद्ध विये, वो તમારો अवतार.
हा। हो। हो। रे वाळो।
पण आप केर तत्व निर्मल महाराज कधीतरी आपण भराज मेलेचा म होयो तम होयो कधीतरी प्रपंच आपण भरा मेलेचा.
हा हा। भरा मेले। हा भरा मेलेचा। हाव।
कारण ये प्रपंच माहिती परमार्थ सामू जाहीर विये तो करा रे बापांनो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका, जेने नव्हे जन्म यमाची यातना आणि ऐसी साधना करा काही.
साधन हरीचे. हा. वा वा वा. शाबास. हा.
कोणी का जीवने माई जर ऊ साधन वेगो तो हमें सेवा भाया समजे शिवाय रेनी वर समूह हम जाई शिवाय जीव रेनी.
वा वा. हा. हा.
पण ही बात कत कर रही, ही बात हमें समझ रही कोणी रे.
दुर्गादास सेठ मुंबई।
हा हा हमारो मामा दुर्गादास सेठ रेवा पाचुंदा हल्ली मुकाम मुंबई.
मुंबई वाचून हल्ली मुकाम मुंबई।
वाह, आवडा मनक्यान भजनेरो शोक छे वर्षामध्ये हमारे भजनेनं एक सौ एक रुपया पारितोषिक मला धन्यवाद मानू છું आणि कार्यक्रम सुरुवात करेल आपण. काही के गो बाचाना के गो रे बाया,
काय गुरु
वा वा वा. कारण हमारे चालू विषय बदल विजय जाधव रेवाला सोनापूर ये मारे भाव की समुदी मध्ये एकवीस रुपया मला धन्यवाद.
हो। हा हा
चालू कार्यक्रम सुरुवात बरोबर छ.
हा। सकाळी तार भावकी। हा भावकी सकाळी आता।
भाव की कोणी जाधव छु निर्मा
हा करले तो जो कना भावकी म्हणून।
हानू कोणी केरो भाव जे छजकोच केवणा गे महाराज.
हा बारक्या सोची।
हा बारक्या मारक्या काही रे नी.
हा
हा वसो काही नानक्या मोठो रे नी, काही मोठे झाडे मुंडा जास्त आवच काही महाराज, काही वसो काही रे नी.
हा हाव आहा
हा पाता वो नाही आवच, नानक्या नाही आवच, मोठे नाही आवच, वसो काही रे नी ओंकार.
हा हा हो हो
कारण अब नानक्या मोठो जाणेर वेळ रेगी कोणी.
आहा
केन किया नानक्या केन किया मोठो रे शेरमाई दयाळू सारखो भेटो केनीच काही केतू आई नी.
बेटो। हा आहा कहा
कारण का केरो चुमा आवडी भली वात समाधान सेवालाल महाराज वदन के गो वदन मार गोरमाटी जर वात आमलेम लिदो वेतो तो ही पाळी हमें पर आज आए वाळ कोणी.
के गो। हा हा वा।
पण हमारे वेरोज कसो महाराज नेमका, हमार नेमको वेरोज कसो सेवा भाया के गो एक आणि हम बनाई एक बरोबर छ.
कसो कसो एक एक। हावा
एक माटीन वावरेम पाणी देन जायर साटार मलो लगा मेलो.
हावा हावा
अब वो कालेम काही टीव्ही नर महाराज, वो मोठे मोबाईल नर, वो कालेम फक्त रेडिओ र.
आहा हा रेडिओ रेडिओ र।
काही र रेडिओ र.
हा
पच आप गचप गचप काही जाणू भा बुडो मन क्या आ रेडू काकेम घाल लेगो आणि खेतेम चलो गो.
हावा हा लेगो चलेगो।
मोटर बटन दाब दिनो, मोटर पाणी फेक दिनी, मोटर पाणी फेक दिनी आणि रेडू बटन दाबो.
हा हा फेक दिनी। हा दाबो।
रेडू बातमी काही लागी, मुंबईमध्ये खूपच पाऊस झाला, लय माणसं मेले, काही घर पाण्यात वाहू गेले.
काई हवा मेले। हवा हा
रेडून बातमी चाल री, येरो पाणी येर वावरे माहिती मंग्यार वावरेम जान पुरो भरारो.
भरा
येरो पाणी लोकर वावर भिजवतो हिंड आणि ई रेडू सांभळेन ई रेडू सांभळेन आजी रेडू केरो संभाजीनगर मध्ये खूपच पाऊस झाला, लय झाडं मोडले, डाळिंबी खराब झाली, संत्रा वाहून गेले.
हा बा. हा. हा बा. केरो. हा. वा. या. गेले.
ही बातमी सांभाळरो.
हा बा.
येरो पाणी मग यार वावर पुरो जान भिजोरो.
हा.
येरो पाणी लोकर वावर.
हो.
तीन वाजगे ओंकार आणि गो खेते वावरेम दिटो जे सरीती पाणी जारो तो जूस दुसऱ्या वावरेम जान पुरो दिचार ओळी रान भिजो मेलो.
हा बा. हो. हा. हो. हा.
ई होटो आयो रेडून कच रेडू बेटा तो जीवेतीच फोडू चुके लागो.
हा. बेटा हा बा.
महाराज खरोच का रेडू काही दोस्त येरो पाणी लोकर वावरेम जारवान रेडू काही करी नी महाराज वर काही दोष पण ई रेडून कुकच ए तो मुंबईर पाणी आता कळस, तो पुन्हार पाणी आता कळस, तो अमरावतीर पाणी आत्ता कळस, तो यव यवतमाळेर पाणी आत्ता कळस.
हा हा. काही करिया हा हा. कू ए आता कळस. हा बा. आता कळस. आणि आपले खेते मेर
मारा आतेरो पाणी मंग्यार वावरेम जारोज बेटा ही का कोणी केरो का लागो तू
हा बा.
जमच काही हानू जमेनी करण संत के माऊली आपुले आपण संसार बंधन तोडावेगी.
हा हा. हो. हा. करा सोडवना तोडा वेगी
आताच कम लागच, आताच भरू लागच, केरी काही जाईनी रे कर.
हा. हा. जाईनी.
हा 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 आंबू नायक जाधव.
हा अंबू नायक जाधव सोनापूर येरू सामुदी एकावन्न रुपयामध्ये धन्यवाद.
बळ्यार नाम काय?
काही नाम?
बाळू चव्हाण,
हा बाळू चव्हाण रेवाळ
जोगवाडा.
जोगवाडा.
जोगवाडा सोनापूर इंद्र सामुदी हा एकवीस रुपयामध्ये धन्यवाद मानू છું. चालू कार्यक्रम सुरुवात करण एकदम चले जाया एकदम याडी चली की काही मोठ वात छेनी पण याडी सर्व अत्रा कवी आहे ईज मग भाग्य मानू છું मारो.
हा. चले जाया. हा वा. आहे. वा वा वा.
बरोबर छ?
हा वा.
कारण अत्रा भले कवी असो बोले मन तो भजन बोलू वाटरो तो कोणी मारा सांभळूच वाटरो खरो करो છું मग.
हो. बोले. हा वा. हा.
हा पेट भरन सांभाळलो असो वाटरो तो.
हा बनी.
एक एक कवीर मुंडे माहिती शब्द अनमोल निकले रे कोणी का हमार महाराज को जना हा वळखू लागच आणि वेळ गमावजो मत, वेळ गमाव मत.
निकळे निकळे. हा. हा. वळखणू लाग. हा हा. गमाव मत. हा.
भास्कर गणेश रेवाला सोनापूर हा ए भिया सामुती एक सौ एक रुपया सभेट मध्ये धन्यवाद. चालू कार्यक्रम सुरुवात करून भजने नांगले जाहीर आपण बचन के गोरे भाया हा जतान मारे गोरून पच आपण काही के गो तो अब आंगेर बात ध्यान में रखाडजो काही के गो आ सोकाली रोकाळा बराय
हा. बचन के गो. वा वा. काही रखाडो. हा.
वा वा.
ए मला खेरी खबर पलखे भाय ए इशारो देखो रे भाया बचन के गो
बोल भाई बोल. के गोरे बाया
वा रे जोडी
ए दातान गोरे.
काही झीलच काहीच महाराज पेटेप नाकलो वाटत छे.
हा बा.
अरे बाप रे,
बेशा काय पेटेम तारे.
काही आवाज सर वागेवर नरमे गार गळा.
हा. हो.
अरे आतरिक तार छेनी आवाज रे माई.
हो.
बरोबर छ.
हा.
तूही मला करीची मला करीची
आ मग टाळ करीचू.
हमको मात्र आवाज आचो चाल रोज तू मला करीची काही मा.
हा.
बरोबर. हा हा बापू खरवात को बापू. हम्म हा बरोबर छ.
हा.
हा नाकडू कोणी माळा काही लेणा देणा छे नाही.
हा. हा.
पण एक बात विचारू छु महाराज, गावडी याडीच मानो छो गावडी याडी चारी खाणी कुणी वेगळी आपणी भाव की चारी खाणी आपणी भाव की.
हाव. हाव. हा याडी. हा. हा बा. भाऊ की.
अब गा, गावडी याडी के छेळी मासी गिसी तो लागती वे.
हा.
काही बापू लबाड बात कोणी केरो बा मुंडे पस केलो आताच अंगे ती युट्यूब से. गावडी याडी के छेळी मासी गिसी बकरा म्हणजे माशीर बेटा भाई जो कोणी
हाव. हा.
काही माऊली चारी खाणी आपणी भाव की आपणी याडीन हात छ मुंडो छ पग छ कारण हाते ती लून आपण याडी આપણે सुको कीधी फलोत्यार माई नाकन रकाडी वन वन मुंडो छ डोळा छ हात छे नी ऊ मुंडेती चाटन वर बालबच्चान सुको कीधी पण वरही बालबच्चा सुदे छे नी.
हा. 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 छ. छेनी. किती? हा हा.
हम्म कारण वंदूर सारू बेटा सारू सरी छे.
हो. हा.
हा फक्त याडी बाप कळच मनक्याना काही महाराज कतरान याडी कोणी कळी, बकरान याडी कोणी कळी, बळदेन याडी कोणी कळी.
हा. हो. कळी कोणी. हा हा. हावा.
कारण वंदूर सारू माऊली जरा काही को मन लागा असो हनुमान वाटच कळवो नाही आप तमेन समजने वाले को इशारा काफी.
हो. हा. इशारा काफी.
फक्त याडी बाप नातो धर्म नेम फक्त मनक्यान कळच मनक्यान कळच.
हा. कळच. कळ. हा.
पण मग धिटो वदन मार घरे कन दसराव कर रे तीन बकरा उभे कर मेले कडे कडे आवडा आणि तिन्ही बकरा पाणी नाक दिने तिन्ही बोडी आणि टिको लगा नाकी बढिया बकरा उभे वेरे आणि निळी नाक नाकन शेला खाते नाक नाकन पामडा आमेले.
हाव. करे. हाव. हा. नाक दिने. लगा नाकी. हवा. हवा.
हा वो बकरान कु के रे लबा ए बा लनी नानकी बोडी ती रिसारोची वनच वर याडी कळीन तो लोकर बोडी कळी आहे काही
कु. ल. लनी. हवा. हा. हा.
खरो कोमन बकरांवर याडी कळेनी महाराज लवकर बोडी कळच काही होन.
हाव. कळेनी. हा. हा हा.
हा लनी बापू हा पोत बोडी ती रिसारोची काही आजी के रे घरेर बापेन कनाई मुंडो भरन बाप कोणी के डोकरा शिवाय बोले कोणी आणि छेळी रावला देर बकरान के रे लनी बा म्हणजे कतरी वेंड भक्तीस बकरा नाही डेरिंग आवगी वो माहिती दी बकराना डेरिंग आई परदी धडधड डील हला नाके बाप केणो डील हलानो रप केशी पटकनो एकच की दे बकरा केला अरे बाप रे आबे तोणी बाप के बेटा पटक रेच कहा जन एक काही केरो તમારે જુઓ મુવો કાઢે બે તમારે માલિશ કરે કઈ કોકલાવ हानो केळो आणि छरी निकली बार जन उभो जो को बकरा केरो जुवा काढे नी તમારે ફારમ ફાડજ કે લાગો આપ करण केरो जू बाबू
लनी. हाव. हा. कोणी के. हवा. लनी बा. हाव. हा. हाव. हला ना के. केळो. हावा. हाव. हवा. कहा पटक रे. काय हाव केळो हावा केरो हा हा हाव
हा.
खुदा की लाठी वन राईरो पर्वत करतो आवच पर्वतेर राई करतो आवच खेळ वर हातेर छ करण का केरो छु मा उपजेते नाशेते पुनरूपी दिसे घटिका यंत्र जैसे परिभरमेगा मारा ध्यान रे दो नंबर हा?
आवाज नहीं देती. हावा राई हाव छ छ हा हा. वा.
करण भजने सुरुवात करेल આપણે ना की एकदम आते ती जाहीर छ कारण भजने सुरुवात करो छु आप.
हा जाहीर छ हाव.
हा.
हा
परदेसी परदेस दीवाना लेलानी परहोना रे ए परदेसी परदेस दीवाना
आले रे परवरा रे
आबा
ए परदेसी परदेसी दिवोरा आले रे परवरा रे
आहा वाह परदेसी परदेस दीवाना लेलनी परवाना गाडी बस स्टँड उभीच पण हो गाडी बेसेर अधिकार આપણે ना छेनी का छेनी આપણે कन तिकीट छेनी परवाना छेनी जानी त्याने गुरु भजीजे महाराज जानी त्याने गुरु भजीजे आंगेर वही काही केर काम छेनी समजने वाले को इशारा काफी.
लेल आणि परवाना परवाना वा. उभी. छ छेनी छेनी हो हा छेनी हा वा. हो हा हो. हा हा. इशारा कापी
परदेशी परदेश दीवाना लेलनी परवाना आयता कुणसी गाडी ती याडी आयती कुणसी गाडी ती आणि किच कुणसी गाडी ती परदेशी परदेश दीवाना
हा लेल आणि परवाना वा. हा हा. हाव दे.
आले रे परवरा रे
वारे भाई वा
आ परदेसी परदेसी दिवोरा आले रे परवरा रे.
हा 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 परदेशी परदेश दीवाना मन फुलवा फुलवा फिरे जगत में कैसा लेकर नाता रे भैया कहे भुज हमारा नारी कहे निर मेरा रे शेवटी कोण केरोच महाराज हा केद केद बाबा
लेल आणि परवाना हा. विषय चालू हा केद
कोणी चिठी खनखन तुम्हाला?
हा दशक मन अंग
हा संतोष राठोड मुंबई इलकरीना एकावन्न रुपया लाख मोलेरो मळोर जीवडा हाई भजन बोलो करन.
वा ठीक છે ठीक છે बोलू છું भैया.
वशेष वशेष प्रकारे ती विष्णू जाधव खडकी इंद्रुसामती एकशे एक रुपया आणि वसेज शिवदास जाधव सोनापूर इंद्रुसामती एकावन्न रुपया भाया तारे राजेम काही काही खाते ते हाई भजन बोलो करन.
दर्शक विषय ती विषय हा
हा चालेल तुम्हाला करे.
हा हा एक के देतो के देतो
हा हा एक वळी माई पंधरा सोळा बियाणा बेसेनी वर
के दे नाही
हा सचिन रामेश्वर राठोड इंद्रुसामती याडीर पोतो इंद्रुसामती एकवीस रुपया.
बसारते बसारते बसावं लागत मार.
शंकर रामेश्वर राठोड याडीर पोतो इंद्रुसामती एकवीस रुपया. उषाबाई रामेश्वर राठोड बोडी इंद्रुसामती अग्यार रुपया. ज्ञानेश्वर देव राठोड इंद्रुसामती एकवीस रुपया. राधाबाई गुलाब चव्हाण इंद्रुसामती एकवीस रुपया. मांगूबाई सीताराम चव्हाण इंद्रुसामती एकवीस रुपया. समजा हां हां विष्णू जाधव खडकी इंद्रुसामती एक हां याडीर बेटी विष्णू जाधव विष्णू जाधव खडकी याडीर जमाई इंद्र सामती एकवीस रुपया. गणपत देवीदास राठोड सावरगाव इंद्र सामती एकवीस रुपया. लहू आडे सोनापूर इंद्र सामती एकवीस रुपया. विनायक चव्हाण सोनापूर इंद्र सामती एकवीस रुपया. विक्रांत दिलीप पवार इंद्र सामती अग्यार रुपया. हा ग गौरव कैलास पवार रेवाळ घागरा इंद्र सामती अग्यार रुपया.
धन्यवाद.
कौसाबाई गणेश चव्हाण सोनापूर इंद्र सामती अग्यार रुपया. सूरज ओमकार चव्हाण इंद्र सामती अग्यार रुपया. गोपाल भास्कर चव्हाण इंद्र सामती अग्यार रुपया. ये हमार ओमकार घर कुटुंब महाराज.
वा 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 वा.
हा भागुबाई देवराव चव्हाण इंद्र सामती एकवीस रुपया. दिलीप गणपत चव्हाण हा दिलीप पवार कारभारी इंद्र सामती एकतीस रुपया. संतोष सकाराम चव्हाण इंद्र सामती एकावन्न रुपया. अंकुश राठोड सोनापूर इंद्र सामती एकावन्न रुपया. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. करण विषय सुरुवात करेल माऊली.
हा.
थोडा सेकच वेळा भजन करा, आपण काहीतरी भजने माहिती मला जायची आहे.
हा.
ज्ञानेश्वर महाराज को मंथोनी नवनीता तैसे के अनंता वाया व्यर्थ कथा हसाडे सारू लाख वातच महाराज, पण समजाय सारू कमीच.
हा तैसे सांडी मार्ग. हो. छ छ हो.
बरोबर छ. हिंडेवाल डॉक्टर भकम छ, पण हात लगाय बरोबर बेमारी वळकेवाल डॉक्टर कमी छ.
छ. कमीच.
बरोबर छ.
हो.
चले गे दी डॉक्टर आपणे माहिती चले गे महाराज, आकीम पाणी आवच आंगे ती युट्यूब छ.
हा चले गे. हा बा. हा.
दी डॉक्टर चले गए. ए भारत भूमी पर या सेवा बाहेर सोगने ती कुचू की वोसे डॉक्टर आप हो कोणी.
चले गे. हो. वेनी.
डॉक्टर रामराव महाराज आणि बापू ईश्वर सिंग.
हो. हो.
काही वाटत તમે एम તમારો મત કઈ બોલच.
हा. हा.
असे दी डॉक्टर गमाय हम वरकंतीच हमारे बीमारी सदरी कोनी, तो हमारे बीमारी आप सदारे वालो चकुन.
हा. हा. हो.
इतना पाप हो रहा है जगत में अंदाज के बाहर चला. हो गई कृपान संतन की तो देश आप तक न ढला रे.
हा. अब तक ना ढला. हो.
तमार घर दूध दिनी जको गावडी, तमार खेते में राबो जको बळद बुडो वेजार बात तम खटिकेन वेचरे छो, तमार गावडी कसाबेन वेचरे छो, लोईर फूर चाल रोच.
हा. हा. वेच रे. हो. हा.
येरो आघात कुण जाणीये.
हो.
आता ती अंग काही बी महाराज केतु आव कोणी रे.
केतू आव कोणी.
आकीम पाणी आवच आकीम पाणी.
हा. वा.
कारण संत काही सनोक्षणी हाची करावा तराव या पार.
विचार. भाऊ सिंधू.
आणि वो गाडी मी मारी आडी बेसगी आज तेरा दन वेगे चली गी.
बेस गे. वेगे. हा.
अब गीचा कथा महाराज मोबाईलचं पण टावर छेनी, मोबाईलचं पण रेंज छेनी, रेंज पण ओम बॅलन्स આપણો ફોન વન લાગે વાળો छेनी.
हा. हो. छेनी. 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 छेनी.
आम्ही जातो आमच्या गावा कधीतरी यादीरो पुण्य शिलक आहे, कारण असे कवी आज आता आहे, असे भाग्यवान लोक आता आयच.
हा. आमचा रामराम घ्यावा. हा. आय. आयच. हा.
शेर मुंडे माहिती यादी सर्व आवडा भलो वर्णन होयोच.
हुयो हुयो.
स्वामी तिन्ही जगाचा आई बाप्पा विना भिकारी.
आई विना भिकारी. भिकारी.
काही मोठपण करेवालो चांगे ती युट्यूब चालूच मात वचकल वचकलन केरो हान वानू करो कर, पण मार बाप आप मन आते ती कळरोच की खेतेम शिप बदला रोज.
हा. हावा. हा.
मार बापेर खांदे पाईप या हातेम बॅटरी बी आहे आणि वर छोरा आज समाजेन हानू हानू करो करन केरोच कहूं तो न कहूं तो सेरो उपकार फिटिये पण याडी बापेरो रोड फिटे नी.
हा बा. हा. हाव. मा मरी जा. बाप कुत्ता खाई जा. हा. पिटेनी.
ई बात मन कना कळी, ई बात मना वदन पंधरा दन वेगेनी तोन कोणी तार भेनेर वातमा वदन कळी मना.
हा. कना. कना कळी तो ना. हा. हाव. हा.
महाराज रातेर बारा वाजता आयो, एंडिका छोड दिनो, आवाज दिनो, फुला कवाड काढ, कूलर फॅन लगा लट पडी वेरी.
हो. आयो. हा. हा. आओ. का आणा की. हा.
हा जसं काही जर्सी गावडी सुती वेजू.
हा. हा.
हा रे दिवणा आवाज दिनो महाराज, फुला कवाड काढली होई छे नीन चुई छे पुरो कूलर वर सामू सारी घर जरी वचकळ वचकळन मरगी हम तरी आवाज जाईनी वन.
हाव. आओ. हा. हा हा.
हावनी माशी आहे पुरो कूलर वर सामू पॅक रूम बरोबर मारे आणि कवाड काढला की बेटा अनिल ये टाइम आहे ना कनाशी आहे मुंडेपर्यंत हात फेरी बाटी खायची का आराम करीची बरोबरच.
हाव. हा. काळा की. आणि हाव. हा. फेरी. हाव. हा. हा.
आणि मन वन आवाज दिनो फुला आय जेवणे गिवणे लानी ऊ छोरी न केरी ए छोरी वन का लावत बाटी वल्डी पडीस भर निंदेम छु कुर्सी निंदेम आवाज के लागू काही फोडलं काही म्हण क्या काही कर महाराज करण केरो चुमा केरो कोणच कोई केरी छे नी.
दिनो. आओ. ला. हा. हाव. हाव. हा. हो. कोई छे ने. हा.
हा हा करण एकले नाम लागायचं पण तीन तिकीट लागलेच महाराज.
एकलेन जाणो छ.
अब याडी कन जाय ना આપણે ना थोडस विषय पर भजन लगान अंग कार्यक्रम ले जावा.
हा.
तीन तिकीट गुरु परिचिती, आत्म परिचिती आणि शास्त्र परिचिती.
हा. हा. शास.
तीन तिकीट मळगे की अमरपुरेन जायन गाडी उभीच आणि याडी वो अमरपुरेर गाडी बेसन चलीच.
हा. हा. जारीच.
जन मारो जुनो भजन रे चालो जावा गाडी बेसन रे देव देखे ना गंगन मंडळे ना वोच काळेम बोल नाको खूप दन वेगे बोल नाको जे ना काही काही बोल नाको चू आप मन ध्यान छे नी बापू कोणी का बुडो कोणती व्यो रे एक येर वाचू करण केरो चुमा आपुले आपण करावे सोडवण.
हा. हवा. हा. हा. छेनी. हा. हा. हो. हा. शाबास.
करण भजनच परदेसी परदेसा दिवोना वा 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 आहा जाणू लागो सतारे देश
हा.
वा भाई वा.
ए हुशारी ती गाडी बाई बेसा ए चलमा गाडा दुरे रो रे परदेसी पर
बोल बोल. परदेसी परदेसा दीवाना आकाले के परहोना परदेसी परदेसा दीवाना आकाले के परहोना.
वा भाई वा.
जेव्हा तुटे बोंबीचा देठ तवा होय सखा विठ्ठलाची भेट.
हा. भेट.
भजन अतरा सोपा रेनी.
हा हा.
बरका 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 मारा धाकेरी बाटी कोणी खादो.
हवा.
अतरा दूर ती आ तरी माशी केरी बेटा अत्रिकच बाटी का खादो?
हा. का खादो?
मको मग सासरेम छु परबाती मार मायरेम जाईन जन धापन खान जाई मको.
छु. खान जायू.
बरोबर छ.
हा.
बारा एक वाजे ताणू सासरोच छे मारला.
हवा.
तमसे ससर छो बेटी छो मारी सासू छो.
हवा.
काही काम करू लागत म्हणे एक वाजे थोडी તમારો.
हा.
बरोबर છે.
हवा.
पण आतेर लोक खूप आचे છે.
आचेच.
आतेरी मारी याडी खूप आची છે.
हवा.
सासू बोडी तो खूपच आचीच कच आतेरी.
हवा.
हा सासू आईशाही बोडी बाटीर कोलवटाई नाही कच आत.
हवा.
एक डोकरी केरी ती बापू मन.
जना.
हा साधना बेटा का लागो थाळी थाळी लगान बाटी खाऊचा का लागो.
हवा.
हा पण एक एक आशीच के लागो थाळी लात घालेन जोर करच का लागो.
हा. हवा.
कोणी एवढी छे आशीर्वाद करू जाण. आतेरी सासू बडी खूप आशीच.
हो.
कसो हिशोब छे नी.
हा.
कार्यक्रम चढाते चढाते ले जाऊ लागे ओंकार.
हवा.
कार्यक्रम रूट रच रे.
हो.
करण का केरो चुमा आचीच रेती जाव.
हा.
आणि महिला मंडळाने विनंती याडी मारो.
हवा.
તમે વિનંતી તમારું હુડિયાંગ ભગવાન હારગો.
हरगो.
से महाराज जरी मरगे तो तम झोके पावनी काही को.
हा हा.
हा से देवही તમારે ધાકેથી ધાસગે.
धासगे.
हवा.
हो.
आप तो एकच धंदो एकोच महाराज.
हो.
छोरी नांदच.
नांदच.
कोण कच बेटी सासरेम नांदे निकर.
नांदच.
थोडसे याडी बापेर दबाव रेणू.
हा.
बेटो.
हो.
ए छोरी.
हा.
सासरेम कमी जास्त वच.
वच.
वचत रेस.
हा.
वतच नांदेस.
हवा.
एक दन तू घरेर मालकडे वेळाची.
वेवाळ.
तार सासूर कुंजी तार कडे नाही वाळच बेटा.
हा.
पण वतच रेस तार बाप चारेम बेसालो चारेम उठेवाळ छ.
हवा.
हा तार बापेर मुंडी हेट मत करायस.
हा.
बेटा. चार दन गाळी खाणून लागच.
हा. खाणू लाग.
वतच रेस.
हा.
बरोबर छ.
हो.
पण या हानू हानू छे सानला बाटी खादी.
हा. खादी.
ए छोरा.
हो.
एवढी या.
हा.
लगा बाईन फोन.
लगा बबीन फोन.
बाईन काही काही राष्ट्रपती बनावचो काही तम छोरी.
हा.
काही करो छो काही તમાર મેળ काही છે.
हा. परमत परमत जमरा.
ए छोरा लगा बाईन फोन.
हा.
एकच धंदोच महाराज. आणि बाईन काहीच काही.
हा.
हॅलो.
हाव.
शिला खालदी.
खालदी.
पिलदी बाई.
हा.
कशाक तब्येत છે?
हा.
તમાર કુકડી પૂરે પીલા કાળ નાખી કઈ?
हा.
બેન યાર સારું ફોન લગાવી હતી કઈ તું?
हा.
ઈ ધંધો કીધી કઈ?
हाव.
તમારે હું છેલી દીજ પીલા દીની બેટા.
हा.
જન છોરી કચાડી એક જ દીની. આ આવડી ભલી છેલી એક જ કુ કઈ દીની એ તો નાક દે રોર પેટે દૂસરો તૈયાર કરન.
हाव. हा.
એ કઈ ધંધા જ કઈ હમાર.
हा.
અરે હા મહારાજ કઈ પૂછણું.
हा.
હા હા પર છોરી પરતી પમાવ.
हाव.
છેલી બેલી પર જાય.
हावा.
કુકડી મુકડી પર જાય.
हा.
पंधरा દન વેગે.
हावा.
ઘરેમ કર કર ચાલુ.
हा.
આઈ વેગો કઈ હે?
हा.
કઈ વેગો?
हा.
કઈ વેગો? બોલે પરન કર રોવી ની.
हाव.
કઈ વેગો? માર સસરો મુંડેમ જીભ ઘાલે.
हावा.
માર સાસુ તો યારી છેલી પર જ.
हावा.
માર ભોકનો દેવર ઈ વસોસ.
हावा.
જન ઉકચ તાર જમાઈ કઈ કે નહીં કઈ.
हा.
એ આવું તો મીંડા છે મીંડા છે.
<laughs> मिंडा.
કઈ તમાર ધંધા છે.
कतराक धोणू महाराज, गोदडी नाही धोतो आरोजू तरी गोदडी धरारी कोणी करण केलो चुमा.
हो. हो. हा हा. हा.
परदेशी परदेश दिवाना लेलनी परवाना याडी परवाना लेल दी आणि चली गी.
हा, क्या लेके परवाना. वा. हा.
याच साठी गेला होता आणि शेवटचा दिवस आता निश्चिते पावलं विसावा खुटली या धावा त्रसनेची आबाय जायला आशा रेगी कोणी जमाईर कोणी रेगी बेटीर कोणी रेगी भावकीर कोणी रेगी आमदार खासदार वे राष्ट्रपती वे तरी वर भेटवे वाळ छेनी.
अट्टहास. गोड व्हावा. त्रास त्रसनेची. हावा. हा हा. हावा. हा. हा. छेनी. वा.
करण कबीरदास महाराज को अच्छे दिन पीछे गए, किया न गुरु से हेत, आप पछताया क्या हुआ जब चुड़िया चुग गई सारी वावर होरिया खागे महाराज.
हा. हो. हा. हा. खेत. हावा.
लारती रकाडन काही करोच खरोच का महाराज राठोड बापू खरोच का अभी जे महाराज आपण मार सांगू देखन मुंडी हला रोज.
काही करोचो. हाव. हाव.
अब नाना तू नानक्या पणे कतरा टाप दखातो वीस सारी तांडो तार मुंडो चुमेवी नानक्या पणे रावनी झोळी मरजन रावनी झोळी मरजन कोई तरी पैदा की देज वे कोई कोई भी दो भा मई भी वो माई रोज छु.
हो.
पण आपण आप आबज आत्रा आचे तो नानक्या पणे कतरा पड्या आता काय व्या सारी तांडो गप गप मुंडो चुमवी होता.
हाव.
पण आब साडेचार हजार रुपयात वर मुंडेकन मुंडो कोईले जावच काय येणे छो काही पलाटीर तीनच याचा बढिया निकळच तीन याचा वेणा गे झड गई है आंबा ये आंबली अब रे गई है सरळी बमोल काही छे महाराज.
हाव. हा. हवा. विणागे. हा. हा. वा. हा.
हा कारण मनक्यार तीन गट वचन बाई मनक्यार बी तीन गट वचन.
हवा.
बाळपणो दुधे नाही घट जवानी घे नाही आणि बुडापणो खाटो पडत जा म्हणे नाही.
हवा. हवा. हा.
काही छे नाही कतराई टीका लगाया पण तो काही छे जा <laughs> से देखली तो जामण पण एक रिये काही रिये परमार्थ किंमत वाढतीच जाय.
हा हा. <laughs> जांभळच. हाव. काय? हवा.
मालकरी तो मालकरीच किये एक टका अनाज तरी तो पंक्तेम बाटी खरायन ले.
किया.